आज सगळेजण एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये आलात, कालच अधिवेशन संपलं. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की आपण सर्वांनी इलेक्शनमध्ये जी भारतीय जनता पार्टीला आणि तिथला उमेदवार मंदा म्हात्रेला जी मदत केली, तुम्ही ज्या काही पद्धतीने बातम्या आल्या त्या बातम्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझं काम पोहोचवलं गेलं, कामाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय पोहोचवले गेले, त्याबद्दल मी आपली सगळ्यांची अत्यंत आभारी आहे. आपण चांगलं काम केलं आणि उमेदवाराचा सुद्धा उत्साह वाढवला. आज मी जवळजवळ आठ दिवस झाले कामाला लागले, आपल्याला माहिती आहे. मी तुम्हाला महानगरपालिकेत पण भेटली, महानगरपालिकेमध्ये आपण आयुक्तांना भेटून वेगवेगळे नवीन विषय ठेवले आणि त्याचप्रमाणे काल मी सभागृहामध्ये एक महाराष्ट्रावरती काम केलेली मी महिला असल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नाची मला जाणीव आहे आणि त्या जाणीवेमुळे मी आज सगळ्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी विषय बोलून या विषयावरती पुढे आपल्या माध्यमातून मी ती वाटचाल करत आहे. विषय असा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत. अनेक कोळीवाडे असताना ते आजही नावी झालेले नाही. आणि मग काय होतं, गरजेपोटी घरं कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल, नव्या मुंबईचे कोळीवाडे असतील, आपल्याकडे दिव्यापासून ते दिवाळ्यापर्यंत आहेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छीमार संघटना आहेत. या कोळीवाड्यांचे प्रश्न फार मोठे गहन आहेत आणि यांच्या जागी नावी नसल्यामुळे, कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्र किनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात, या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते, ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली, हिंदू स्वराज्य स्थापन केलं, त्यावेळी सगळ्यात जास्त महत्व कोणाला होतं तर आगरी कोळी लोकांना होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं हे संपूर्ण समुद्रकिनारीच या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं. आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर आगरी कोळी हा भूमिपुत्र आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणा असेल, पालघर, विरार असेल किंवा अलिबाग पर्यंत असेल, हा मूळचा आगरी कोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं तर कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते. कारण आता घरं, कुटुंब वाढली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली तिथे कारवाई केली जाते. इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंगी बांधल्या तर कारवाई केल्या जात नाही, दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही. पण ह्या लोकांवर सातत्याने कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकरजींच्या दालनामध्ये मी बैठक केली, त्यांच्याशी बोलली की महाराष्ट्रात जेवढे कोळीवाडे आहेत ते त्यांच्या नावी करून द्यावे. त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले मी मीटिंग घेऊन हा प्रश्न नक्कीच मंदाताई सोडवू, कारण त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते, त्यांनाही पत्र दिलं, त्यांच्याही चर्चा केली, तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढू, संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण. एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांना पत्रव्यवहार मी तसा केलाय, पण या दोघांशी मी बोलली जातीने त्यांची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे हे त्यांच्या सरसकट नावी व्हावे यासाठी हा माझा प्रयत्न सुरू आणि तो येत्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे येत्या अधिवेशनामध्ये एक कायदा जसा यांच्यासाठी बनला तुमच्या बारवी डॅमसाठी मुलांना कॅबिनेटमध्ये बोर्डमध्ये मिटिंग होऊन तो कायदा तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्यावेळी पण मुख्यमंत्री होते, आजही आहेत, तरी त्यांच्याशी चर्चा केली की या मुलांचा प्रश्न की आता मला आयुक्तांनी सांगितलंय की मला बोर्डमध्ये ठराव झालेला पाहिजे, मग आम्ही या मुलांना ग्रामस्थ मुलांना प्रकल्पग्रस्त मुलांना कायमस्वरूपी करू, तर तो एक ठराव तिथे करून आणायचा. आणि बरेचसे प्रश्न आहेत ते येणाऱ्या अधिवेशनात मांडायला तर मिळणार नाही आम्हाला काही, पण पत्रव्यवहार करू शकतो, मिटिंग घेऊ शकतो. वीज प्रकल्प असेल, सोलर प्रकल्प असेल, या अनेक प्रकल्पाचं मी कामं हातात घेतलेले आहे. त्याच्यावर येणाऱ्या अधिवेशनामध्ये तिथे जशा बैठकी होतील किंवा चर्चा होतील त्यावेळी मी आपल्याशी तिथून संपर्क साधतील किंवा माझे पी ए संपर्क साधतील. आणि आमदार हा काही बसून राहिला नाही, तो दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागलेला. तर बऱ्याचशा बातम्या बघतो चॅनलमध्ये की आमदार कामाला लागले, पण आम्ही तर ज्या दिवशी निवडणूक होतो त्यापासूनच कामाला लागतो. पण काही वेळा काय होतं, महिना दोन महिन्यापूर्वी कोणी आलं आणि कामाला लागलं तर लोकांना वाटतं खूप काम करतात, घराघरात जातात, पण आम्ही त्याच्या अगोदरच अनेक प्रश्न हे सोडवलेले असतात. या विषयावर कोणाला काही बोलायचं आहे का? एवढाच विषय, त्यासाठी मी आपल्याशी अधिवेशनाला जायच्या अगोदर मला चर्चा करावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना आज बोलवलं होतं.
किती कोळीवाडे आहेत एकूण गावावर म्हणजे आपल्या मुंबई आणि आसपास पकडलं ना.
महाराष्ट्रात खूप आहेत, म्हणजे आता माझ्याच इथे माझ्याच इथे जवळजवळ तेवीस चोवीस आहे, दिवा ते दिवाळापर्यंत. वाशी गाव आहे, सगळ्या गावात छोटे छोटे कोळी लोकांच्या वस्ती आहेत, आगरी लोकांच्या वस्ती आहेत. पण आज काय होतं, सगळं लोकवस्ती वाढल्यामुळे हे सगळं तोडायला वगैरे जातात, ते थांबलं पाहिजे कुठेतरी.
तुम्ही आता काही संपूर्ण म्हणजे नवी मुंबईतले कोळीवाडे, सगळ्यात अख्ख्या महाराष्ट्रातले कोळीवाडे तुम्ही आहेत का?
प्रश्न, कारण मी महाराष्ट्रात काम केलेलं असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे प्रश्न मला माहिती आहेत. मी अनेक चर्चा घेतल्या होत्या, आपल्याला माहिती असेल की मला जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्यावेळी महाराष्ट्रातल्याच प्रश्नावरती हा मला पुरस्कार संसदपटू म्हणून त्यावेळी संसदीय कुलगुरूंनी तो दिला होता. तर महाराष्ट्रातले आता नवी मुंबईत काही इतके प्रश्न आहेत असं वाटत नाही, जे आहेत ते आम्ही सोडूच, पण एक विचार करते की महाराष्ट्रातले पण काही असे प्रश्न आहेत की जे मी सोडवू शकते, ज्याचा पाठपुरावा करून मी त्या प्रश्नांना न्याय देऊ शकते. कारण आपल्याला माहिती आहे जेव्हा मी फ्री होल्डचा प्रश्न घेतला तो औरंगाबाद असेल, नाशिक असेल, जालना असेल आणि नवी मुंबई असेल, जिथे जिथे सिडको आहे तिथला तिथला तो प्रश्न त्याला उपयोगी पडत होता. मग घर कायमस्वरूपीची लक्षवेधी असेल किंवा फ्री होल्ड असेल, तर मी नेहमी महाराष्ट्राला लक्षात ठेवलेलं आहे आणि काम करताना त्या पद्धतीने मी नेहमीच लक्षवेधी मांडलेला आहे. हा पहिलाच प्रश्न नाही आहे. आपल्याला माहिती असेल फ्री होल्ड करताना लक्षवेधी लावली दोन हजार पंधरा मध्ये ते देवेंद्रजी होते, त्यांनी तिथे योग्य तो जी आर काढलेला आहे. पण लोकांनी त्या मार्गाला जाऊ नये म्हणून अशी अफवा पसरवली गेली की त्याचे पैसे जास्त लावले, तो बरोबर नाही आहे, आपण परत तो एकदा जी आर काढा, वाचा, त्याच्यावर अभ्यास करा. तो जी आर व्यवस्थित दिलेला आहे, तो घरांचा पण दिलेला आहे. पण काम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक म्हणतो ना की त्याला काय बोलतात ते पसरवतो ना, म्हणजे त्या पद्धतीने इथे जे पसरवून ती कामं झालेली कामं कशी बंद करायची ही पद्धतच इथे जी सुरू आहे. मला आपल्या लोकांची गरज होती, कारण आपणच एक अशी असं माध्यम आहे की लोकांपर्यंत सत्य गोष्टी पोहोचवू शकता. पण कुठेतरी तुम्ही माझ्या मांडलेल्या सत्य गोष्टी सुद्धा त्या पोहोचू शकला नाही, याचंही मला कुठेतरी मनात एक दुःख आहे की पाच वर्ष केलेली, दहा वर्ष केलेली कामं ही झाकून गेली आणि फक्त एकच काम वेगळ्या पद्धतीने झालं. ठीक आहे, असो, रात गई बात गई, पण जे पण कामं आहेत ते मी महाराष्ट्र लेवलवरती माझे प्रश्न जर तुम्ही काढले तर महाराष्ट्रावरच्या छोट्या मुलांची चर्चा, जे तुम्हाला माहिती नसेल, मी एम एल सी असताना ती चर्चा ठेवली होती, जी लहान बाल कामगार काम करतात फुग्याच्या फॅक्टरीत, तिथे टीबी होते, हात जळले जातात, स्फोट होतो, अनेक लोकांकडे बाल कामगार आता तुम्हाला दिसणार नाही. तर त्यावेळी उठवलेला मी जवळजवळ दोन हजार सात ते सातच्या दरम्यान आवाज असेल, मजुरांची चर्चा असेल, रोजगारांची चर्चा, माझ्या जर तुम्ही चर्चा पाहिल्या अडीच तासाच्या, तर महाराष्ट्रावर अनेक लेवलवरती मी वरिष्ठ सभागृहामध्ये त्यावेळी चर्चा घडवून आणलेल्या आहेत. आणि त्यामुळे एड्सवरची चर्चा जी होती त्यावेळी नवी मुंबई झाली आणि रेल्वे आली. आपल्याला माहिती आहे नवी मुंबईमध्ये अनेक मुलं जे रेल्वेच्या मार्गाने मुंबईला जायची आणि त्यांना एड्सचं जे प्रमाण लागू झालं, दिवाळ्यात बेलापूर अनेक गावामध्ये आपले अनेक मुलं गेली, त्यावेळी तो प्रश्न घेतला. तर त्या प्रश्नावरूनच मला राष्ट्रीय संसदपटू म्हणून मला त्यावेळी राष्ट्रकुल मिळालं प्रतिभाताई पाटीलच्या हस्ते. तर मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या चर्चा वरिष्ठ सभागृहामध्ये केलेल्या आहेत. तर मला असं वाटलं की हे जे कोळीवाडे आहेत, जेव्हा मी जाते फिरते तर माझ्याकडे मी कोळीवाड्याचे प्रश्न सोडवते तर अनेक कोळीवाडे माझ्याकडे येतात. उत्तर मीरा भाईंदरचे आलेले, उरणचे आलेले लोक आहेत, तुमचं सायन कोळीवाडा आहे की तुम्ही पैसे आणता, तुम्ही जेट्या बनवता, तर आम्हाला पण सुधारणा करायची आहे, तो कुठल्या डिपार्टमेंटकडे गेलं पाहिजे, कुठल्या डिपार्टमेंटमधून आम्हाला हे पैसे मिळतील, तसे अनेक प्रश्न असतात. आता काल सुद्धा मी सभागृहात गेले तर बरेचसे लोक याच प्रश्न घेऊन माझ्या मागे फिरत होते की आमच्या इथे ताई काहीतरी करा म्हणून. आपल्याला जितकं शक्य असेल ते आपण करायचं असं. आणि अध्यक्ष स्वतः बोलले की आपण मिटिंग लावू, मुख्यमंत्री बोलले. मग आता मला एक दिलासा वाटला की नाही, येणाऱ्या हप्त्यामध्ये आपली बैठक होईल आणि एक चांगला निर्णय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण या महाराष्ट्रासाठी करू. त्यात काही त्रुटी असतील, काय असतील, कशा पद्धतीने ते करावं लागेल, ते अधिकारी वर्ग पूर्ण करून घेऊनच अभ्यासूपणे हे त्यांना कसं तिथे काम करता येईल. कारण कोळीवाड्यात बघितलं असतो मी, त्या गावगावठांमध्ये बघितलं, माणूस मेला तरी मैत रस्त्यावर आणायला लागतं, एवढी गल्ली गल्ली श्वास घ्यायला जागा नाही आज. तुम्ही जर दिवाळा कोळीवाड्यातल्या बहिरी देवाला गेलात वरती तर दोन मिनिटांनी तुमचा श्वास कोंडेल. ते लोक कसे राहतात याचं आपल्याला, मी आता प्रचार दौऱ्यात फिरली तर दोन्ही बिल्डिंग याच्यात हवाच नाही आहे. एक पाच दहा मिनिटं बसल्यावर गुजमरल्यासारखं होतं. तर अशा परिस्थितीत एक कोळीवाड्यांचा पुनर्विकास कसा करायचा, आणखीन काय पद्धत करता येईल, हा जो जेव्हा मीटिंगमध्ये ज्यावेळी विषय येईल त्यावेळी अनेक आमदार त्या त्या विभागातले असतील आणि ते आपले आपले प्रश्न त्या त्या विभागातून कसे, हा फार मोठा प्रश्न आहे, हा तुम्हाला दिसतो इतका छोटा नाही आहे, कारण प्रत्येकाची जी भौगोलिक अवस्था ही वेगवेगळी आहे. माझ्या इथली वेगळी आहे, सायन कोळीवाड्याची वेगळी आहे. आता सायन कोळीवाड्यामध्ये अनेक बिल्डर गेले आहेत, त्यामुळे त्या लोकांचे खूप गुच्छ झाले. काही जुने माझ्याकडे मध्ये आलेले मुकादम म्हणून सायन कोळी, त्यांचं परंपरागत त्यांची घरं आहेत, त्यांना नाही द्यायचे आहेत, त्यांना स्वतः डेव्हलप करायचे आहेत.
या अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्या मीटिंगमधून त्या साध्य होतील. अधिकारी कशा पद्धतीने ते प्रश्न सोडवतील आणि अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री कशा पद्धतीने न्याय देतील त्याच्यावरती या पुढच्या हप्त्यामध्ये माझं लक्ष लागलेलं राहील आणि जसजसं तिथे होईल मी तुम्हाला ते अपडेट देत राहील. कारण हा प्रश्न सुटणं फार गरजेचं आहे की जे भूमिपुत्र पूर्वीचे आगरी कोळी होते आज त्यांना उपरे म्हणून आज आपण फक्त झोपडपट्ट्या नावे होतात आहेत, त्यांना घरं मिळत आहेत, पण ह्या लोकांचं कुठेच काही होत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा मी पहिला प्रश्न हातात घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तो सोडवण्याचा मी प्रयत्न करणार.
ताई, हे जे कोळीवाडे जे आहेत ते समुद्राच्या बाजूला असतात, त्यामुळे सीआरझेडचा खूप मोठा विषय इथे येतो. केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, या संदर्भामध्ये तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केंद्राकडे कसे अप्रोच करणार?
तेच आता.